काय भूमिका आहे मध्ये तुम्ही आंदोलन करताय?
आज देशातील 10 कामगार संघटनांच्या माध्यमातून क्षेत्रीय कामगार संघटनाच्या वतीने
पकडा म्हणजे मागच्या बायका दिसतात.
एक दिवसाच्या देशव्यापी संप पुकारलेला आहे. मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर नवीन कामगार विरोधी कायदे आणलेले आहेत, ज्यामुळे कामगारांना कामातून कमी केल्यानंतर कामगार न्यायालयामध्ये न्याय मिळवता येणार नाही. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र सुरक्षा अधिनियमच्या नावाखाली काले कायदे आणण्याच्या तयारीमध्ये आहे. जर महाराष्ट्र सरकारने ते कायदे आणले तर कामगारांना रस्त्यामध्ये उतरून आपल्या मागण्यांसाठी मोर्चा करता येणार नाही. मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर सबका साथ सबका विकास अशी घोषणा दिली होती, पण वास्तविकता बघितलं जर तर विकास अडाणीचे झाले, अंबानीचे झाले. शेतकरी विकासापासून वंचित आहे, कष्टकरी महिला विकासापासून वंचित आहे, कामगार विकासापासून वंचित आहे. ह्या महिलांना सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळत नाही. आशा स्वयंसेविका असतील, अंगणवाडी कर्मचारी असतील, यांना शासन नेमणूक करत असते, यांच्यावर कारवाई शासन करत असते. म्हणून या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारीचा दर्जा मिळालाच पाहिजे. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, आशा स्वयंसेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, यांची नियुक्ती संविधानाच्या कलमा 47 कायद्यानुसार झालेली आहे. मग जर यांची संविधानाच्या नियमानुसार नियुक्ती झाली आहे तर यांना ग्रॅच्युटी, दरमहा पेन्शन आणि किमान वेतन, वेतन श्रेणी ही मिळालीच पाहिजे. आज देशामध्ये 25 कोटी कामगार, मग ते बँकिंग कामगार असतील, आशा, अंगणवाडी, मध्यान्ह भोजन, खाजगी कारखान्यामध्ये काम करणारे कर्मचारी असतील, मोदी सरकारचे श्रमविरोधी कायद्यांच्या विरोधात, महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र सुरक्षा कायद्याच्या विरोधात आज एक दिवसाचा संप पुकारलेला आहे. आणि हे सर्व कामगार ह्या कायदा रद्द होईपर्यंत आपापल्या वतीने वर्षभर निदर्शन करणार आहे. हे काले कायदे जोपर्यंत मागे घेतले जाणार नाही तोपर्यंत कामगार गप्प बसणार नाही. हे कामगाराचंच नाही तर त्यांच्या मुलांच्या भविष्याचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. कंत्राटीकरण, खाजगीकरणामुळे नोकऱ्या मिळत नाही आहे. लाखो तरुण तरुणी बेरोजगार आहेत. शेतकऱ्यांच्या मोलभाव मिळत नाही, त्यांच्या उत्पन्नाच्या, कामगारांना न्याय मिळत नाही. म्हणून मोदी सरकार चले जाओ असा नारा आम्ही देणार आहोत आणि कामगार कायद्यांसाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. आमच्यावर गोळी घातली गेली तरी चालेल, पण आम्ही आमच्या मुलांच्या भविष्यासाठी या कामगार कायदे जे आहेत, हे काले कायदे जे आहेत, यांच्या विरोधात आम्ही लढणार आहोत. त्याच्यासाठी आज आम्ही एक दिवसाचा हा देशव्यापी संप पुकारलेला आहोत. दवणे या भाषण करा, काय तुम्ही निवेदन दिलेलं आहात, तोपर्यंत साहेब पण येतील.